राज्यात विधानसभेचा निकाल काल लागला आणि या विधानसभा निकालामध्ये महायुतीला भरघोस असं यश मिळालेलं आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण की या महायुतीचा मिळालेला जे यश आहे आणि महाविकास आघाडीला मिळालेला अपयश याचं कारण काय? भाईसाहेब, काय आपण विश्लेषण?
नाही, आता मी मगा सांगितलं त्या पद्धतीने, कारण माझ्याही लक्षात येत नाही आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर यश मिळालं भाजपाला, त्याचं अभिनंदन, पण 50 जागा फक्त मविआला येतात, त्याचं कारण काही लक्षात येत नाही. नेमकं कारण काय हे अजूनही माझ्या लक्षात येत नाही. महाराष्ट्रात अभूतपूर्व असं यश आज भाजप, शिंदे गट, शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी यांना मिळालेली आहे, पण इतकं अपयश मविआला का मिळालं? मुख्यमंत्री काँग्रेसचे पडले म्हणजे अजूनही मला ते पटत नाही. कोणाला दोष मी देत नाही, पण कारण माझ्या लक्षात येत नाही. जे जिंकले त्यांचं अभिनंदन, जो जीत गया वो सिकंदर. आम्हाला जे कमी मतं मिळाली त्याबद्दल आम्ही निश्चितपणे प्रयत्न करायचा आणि पुढं कसं पक्षाची ताकद वाढेल याचा आपण प्रयत्न करू.
भाईसाहेब, आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये असे जे बरेच दिग्गज नेते आहेत त्यांचा पराभव झालेला आहे, याकडे आपण कसं पाहता?
कशावर?
बरेचसे दिग्गज नेते जे आहेत ते त्यांचा पराभव झाले आहे महाविकास आघाडीचे.
हो हो, दिग्गज त्यांचा पराभव झाला याच्यावर माझा विश्वास बसत नाही आहे. त्या यंत्रणेला मी दोष देत नाही, पण इतका मोठा पराभव कसा होऊ शकतो? चांगली माणसं, प्रामाणिक माणसं, सेवाभावी माणसं, लोकाभिमुख, समाजाभिमुख, गरिबाभिमुख असे नेते ते पडले याचं निश्चितपणे दुःख आहे.
भाईसाहेब, महायुतीने जे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात लागू केली, लाडकी बहीण योजना, त्याचा हा परिणाम असू शकतो का?
हो, लाडकी बहीण योजना जी लागू केली त्याचाही जी अनेक कारणं असतील, त्याच्यातलं हे कारण ही वस्तुस्थिती.
येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीने काय आत्मचिंतन केलं पाहिजे आणि काय सुधारणा केली पाहिजे?
आता राज्यस्तरावर जे नेते आहेत ते त्या संदर्भातला निर्णय घेतील. आज मी काही राज्यस्तरावर काम करणारा नेता नाही. माझं जे कार्य आहे ते तालुक्यापुरतं, जिल्ह्यापुरतं असं मर्यादित आहे. नेमकं मविआने काय केलं पाहिजे हे तीनही मविआचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आहेत, त्यांनी त्या संदर्भातला विचार करावा. ते सांगतील ते आदेश आम्ही पाळू.
आपण पाहिलं आता की महाराष्ट्राचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी यांनी सांगितलं की कारण जे आहे ते मीही सांगू शकत नाही की एवढं अभूतपूर्व असं हे यश महायुतीला आलेलं आहे. चोपड्याहून उमेश नगराडे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.
अजितदादांचं व्यक्तिगत अभिनंदन करणं ही गोष्ट वेगळी, पण बॅनरवर माझा फोटो लावणं मला वाटतं ते उचित नाही आहे. कारण मी 100% शरद पवार साहेब गटाचा माणूस आहे आणि त्यांच्याचसोबत राहीन. हे त्यांना यश चांगलं मिळालं ती वस्तुस्थिती, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, पण बॅनरच्या द्वारे व्हायला नको. त्याच्यामुळे लोकांमध्ये समज गैरसमज निर्माण होतात. जे जे निवडून आले त्याचा अनेक इतर पक्षात देखील माझे मित्र आहेत, त्यांचंही आम्ही असं फोनवर अभिनंदन करू, पण बॅनरवर नाही.